नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, 2004 ते 2014 UPAचं आणि डॉक्टर मनमोहन सिंगांचं सरकार होतं. खरं तर डॉक्टर मनमोहन सिंग हे एक फक्त नामधारी पंतप्रधान होते असंही काही म्हणायला काही हरकत नाही, कारण जो काही पंतप्रधान पदाचा जो कार्यभाग होता तो जवळजवळ सोनिया गांधी सुपर PM म्हणूनच हाताळत होत्या. आता आपण मनमोहन सिंगांचं महत्त्व कमी करत नाही, ते अतिशय हुशार अर्थतज्ञ, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्यावर अनेक वेळा बोलून झाल्या, पण ते त्यांना कुठला अधिकार नव्हता किंवा ते त्यांच्या मनाने काही कुठल्या गोष्टी देशासाठी करू शकत नव्हते, हे सुद्धा महाराष्ट्रातल्या आणि तमाम देशातल्या जनतेने पाहिलेले. आता अर्थव्यवस्थेबाबत बोलायचं ठरलं तर 2004 ते 2014 अर्थव्यवस्था किती डबघाईस गेली होती. मग वित्तीय राजकोष घाटा या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या असतील. अगदी 15वरून 11वर अर्थव्यवस्था 2014मध्ये जी काय आली आणि त्याचंसुद्धा काँग्रेस अगदी आनंदामध्ये स्वागत करीत होतं. 15 क्रमांकावरून 11वर आल्यावर सुद्धा काँग्रेसला असं झालं होतं की आम्ही मोठं काहीतरी अचीव केले. आणि काँग्रेसने अगदी काँग्रेसच्या काळामध्ये महागाई तर इतक्या जबरदस्त स्तरावर होती की अक्षरशः लोकांचं कंबरडं मोडलं होतं. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार, वरतून 1 रुपया पाठवला की खाली फक्त 15 पैसे जनतेच्या हातात मिळायचे, अशा प्रकारचा भ्रष्टाचार काँग्रेसच्या ह्या सगळ्या सरकारांमध्ये आपण पाहिलेला आहे. मोठ्या प्रमाणात कोणत्या क्षेत्रात भ्रष्टाचार नाही असं होणारच नाही. आणि लाखो कोटी जे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार काँग्रेसने केला की त्याचे आकडेसुद्धा आपल्याला इथं सांगता येणार नाही, अशा पद्धतीचे भ्रष्टाचार काँग्रेसने केलेले. आणि अर्थव्यवस्था तर त्यांच्या दृष्टीने काहीतरी एक गंमत होती.
किती कर्ज काढायचं, देशाच्या डोक्यावर किती दरडोई ठेवायचं, हे त्यांना काही घेणं देणं नव्हतं. त्यांना फक्त त्यांना देश चालवायचा, देश लुटायचा. फोन बँकिंग, अक्षर त्यांची फोन बँकिंग होती. आजची फोन बँकिंग वेगळी आहे. त्यांच्या फोन बँकिंगमध्ये उद्योजकांना आणि या काँग्रेसच्या दलालांना फोनवर, एका फोनवर बँका कोट्यावधी रुपये द्यायचे, अब्जावधी, कुठलेही पेपर नाही. आणि हे सगळे काँग्रेसने जे काही उद्योजक जे काही बाहेर परदेशात पळाले, हे सगळे लोन हे काँग्रेसच्या काळामध्ये दिलेले लोन आहे आणि हे देशाला लुटून, देशातल्या बँकेला लुटून बाहेर विदेशात पळाले. त्याचं खापर सुद्धा आपण नरेंद्र मोदींवर फुटताना पाहिलेले. काही सबंध नाही. 2014च्या अगोदर नरेंद्र मोदी पंतप्रधान नव्हते. या सगळे कर्ज नरेंद्र मोदींनी दिलेले नाहीये, हे सोनिया गांधी, मनमोहन सिंगांच्या काळातले. आता त्यावर आपल्याला जास्त चर्चा करायची नाही. आपल्याला जी चर्चा करायची आहे की 2014 ते 2000 आजपर्यंत 24पर्यंत जे 10 वर्ष दोन टाइम नरेंद्र मोदींचं सरकार, या काळामध्ये बिघडलेली अर्थव्यवस्था पटरीवर आणण्याचं काम मोदींनी 2014 ते 2019मध्ये केलं. मोठ्या प्रमाणामध्ये वित्तीय घाटा कमी केला. आता नोकऱ्यांच्या संबंधी जे काही आपण TV माध्यमांमध्ये काँग्रेसचे प्रवक्ते असतील, भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते असतील, डिबेट चर्चा करतात. खरं तर काँग्रेसच्या काळामध्ये 2004 ते 2014मध्ये या 10 वर्षात मनमोहन सिंगांच्या सरकारच्या काळामध्ये फक्त 2.5 कोटी नोकऱ्या मिळाल्या. 2.5 कोटी 10 वर्षात. आणि मोदींच्या काळात 2014 ते 2024 या 10 वर्षामध्ये 12.5 कोटी रोजगार निर्माण झाले, नोकऱ्या मिळाल्या. आता ह्या गोष्टी खरं तर भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्यांनी ओरडू ओरडू सांगायला पाहिजे.
की मनमोहन सिंगांच्या 10 वर्षाच्या काळात 2.5 कोटी नोकऱ्या मिळाल्या, मोदींच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात 5 पट 12.5 कोटी नोकऱ्या मिळाल्या. पण भारतीय जनता पार्टीचा कुठलाही प्रवक्ता अभ्यास न करता टीव्ही डिबेटमध्ये जातो. या सगळ्या गोष्टी ओरडू ओरडू सांगायला पाहिजे, सांगताना दिसत नाही. आणि रोज काँग्रेसच्या आणि इतर जे काही काँग्रेसच्या बरोबर असलेले जे काही घटक दल आहे यांच्याबरोबर चर्चा करून मार खाऊन येतो अक्षरशः, अशी परिस्थिती. मोदीजींच्या या सगळ्या 10 वर्षाच्या कामकाजाचं वर्णन आपण किती करू शकतो. काँग्रेसचे ते 10 वर्ष म्हणजे अक्षरशः ब्लॅक डेज आहे ते. या 10 वर्षामध्ये भारताची अर्थव्यवस्था आणि भारताची परिस्थिती, परकीय चलन, आपलं आयात निर्यात जे काही धोरणं असतील याच्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात सुधारणा झाल्या. मग फोन बँकिंग असेल, UPI असेल किंवा आयात निर्यात असेल, आपल्याकडं सुरुवातीला खरं तर देशामध्ये मोबाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी 1 का 2 होती, आज 250-300. भारत आज बाहेरून मोबाईल बोलवत नाही, आपले मोबाईल बाहेरच्या देशामध्ये लोक वापरतात, निर्यात करणारा देश आपण आज झालेलो. संरक्षण क्षेत्रामध्ये सगळ्या गोष्टी आपण आयात करायचो, आपले सगळे पैसे परकीय चलन म्हणून जायचं आणि आपल्याला नेहमी कर्ज काढावं लागायचं. याच्यामुळं देशाची अर्थव्यवस्था अक्षरशः काँग्रेसने डबघाईस नेली होती. आताही काँग्रेसला तेच करायचं होतं. आता केजरीवाल या माणसाचे 2 सरकार आहेत, आम आदमी पार्टीचे दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये. खरं तर हे दोन्ही सरकार फक्त फुकटच्या स्कीम दिल्यामुळं हे केजरीवालांचे सरकार आहे आणि जास्त दिवस चालत नाही हे फुकटच्या स्कीम. शेवटी तुम्हाला पैसा कुठून तरी आणायचा आहे. तुम्ही राज्याचं बजेट, राज्याचं तुम्ही क्षमता पाहून तुम्हाला कर्ज दिलं जातं. तुम्ही कर्ज पण जास्त किती काढू शकतात त्याला लिमिट्स असतं. आणि मग तुम्ही वीज फुकट, पाणी फुकट, दुनिया फुकट, सगळं दुनिया फुकट तुम्हाला द्यायची फक्त मतांसाठी.
काही दिवस शक्य आहेत, 2-4 हप्ते, 2-4 महिने, एखादा वर्ष, पण ह्या सगळ्या रेवडी वाटप किंवा मोफत वाटप करण्यासाठी राज्याच्या तिजोरीत पैसा लागतो, तो कुठून आणायचा याची विचारणा लोकांनी खरं तर केली पाहिजे. टॅक्स पेयर किती आहे या सगळ्या 140 कोटी जनतेमध्ये? टॅक्स पेयर किती आहे? बोटावर मोजण्याजोगे लोक टॅक्स पेयर आहे आणि आपण बाकी फुकट वाटायचं, हे जास्त दिवस चालत नाही. देशाला ते परवडण्याजोगं नाहीये, हे लोकांना पण माहिती आहे. फुकटचं जरी आपण बघितलं असेल पंजाब आणि दिल्लीमध्ये, पण बाकीच्या लोकांना ते मान्य नाहीये. आणि मान्य असतं तर केजरीवालच्या सगळ्या देशात सरकार आली असती. ज्यांचं विवेक जाग्यावर आहे, ज्यांना बुद्धी आहे, तो माणूस म्हणतो देश खड्ड्यात गेला नाही पाहिजे. शेवटी हे पैसे आपलेच आहे. राजकारणी घोड्याचा मूत घोड्याला पाजतात, आपलंच आपल्याला देतात, ते काही त्यांच्या कुठं प्रॉपर्ट्या विकून देत नाही. त्याच्यामुळं हे जे 10 वर्षामध्ये मोदींनी काम केलं आणि 11 वरून 5 वर अर्थव्यवस्था नेली, खरं तर ती या पुढच्या 5 वर्षामध्ये 5 वरून 3 वर सुद्धा जाणार आहे. आणि हेच काँग्रेसला नको आहेत. काँग्रेसला देशाची अर्थव्यवस्था डबघाईस आणायची आहे. आता काँग्रेसच्या फक्त 3च ठिकाणी सरकार आहे, हिमाचल प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा. या तिन्ही ठिकाणी काँग्रेसने अनेक प्रकारचे लोकांना खोटे आश्वासनं दिलेले, सगळ्या मोफतच्या योजना. आज काँग्रेसच्या या तिन्ही राज्यांमध्ये अक्षरशः कर्मचाऱ्यांना पगार द्यायला सुद्धा पैसा नाहीये, आमदार निधी नाहीये, कुठलं सार्वजनिक काम सुद्धा होत नाही. आणि काँग्रेसचे हे युवराज लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 1-1 लाख रुपयाचे वादे करत होते. दर महिन्याला महिलांना 8,500 खटाखट खटाखट देऊ असं म्हणत होते. खरं तर या काँग्रेसच्या युवराजांना कुणीतरी विचारायला पाहिजे की तुम्ही हे पैसे कुठून आणणार होता? कारण जर समजा तुम्हाला 4 लाख कोटी रुपये जर वाटायचे तर त्याची व्यवस्था काय, ते पैसे तुम्ही कुठून आणणार?
बरं, एकदा तुम्हाला एखादी स्कीम तुम्ही जर राबवली तर ती तुम्हाला असं वाटतं की आपण ती बंद करू शकतो. खरं तर राहुल गांधी तर असं म्हटले होते की 1 लाखाचं आम्ही काही दिवसांनी 2 लाख पण करू लोकांची परिस्थिती सुधारल्यावर. पण लोकांना जेव्हा फुकटच्या स्कीमचा जेव्हा त्यांना सवय होते तेव्हा ती बंद करता येत नाही आणि बंद केली तर त्याचा विपरीत परिणाम होतो. या सगळ्या गोष्टी आपण देशामध्ये पाहिलेल्या आहे. पण याचा राहुल गांधींनी कधी विचार केला होता की आपण 1 लाख रुपये दर वर्षाला महिलांना देणारे, त्याचे फॉर्म आपण भरून घेतले, आपलं सरकार आलं तर आपण हे पैसे कुठून आणणार होतो, याच्यासाठी किती बोजा आपल्या अर्थव्यवस्थेवर पडणार होता, आपण हे करू शकत होतो का? जर आपल्याला परकीय कर्जच घ्यायचे आणि देश फक्त कर्ज बाजारी टाकायचा आहे, हे किती दिवस शक्य आहे? आता तुम्ही 11वर होते, मोदींनी ती 5वर अर्थव्यवस्था आणली, मग तुमच्या दृष्टीने मोदींनी अर्थव्यवस्था चांगली केली, मग आपण फक्त आलो की वाटायचं आणि आपण सरकारमध्ये आल्यावर सगळं बंद करून टाकायचं, या गोष्टी इतक्याही सोप्या नाहीये. आज कर्नाटक झालं, हिमाचल झालं किंवा तेलंगणा झालं, या सगळ्या ठिकाणी लोकांच्या लक्षात आले की काँग्रेसला मत देऊन आपण किती मोठी चूक केली किंवा राज्याची तिजोरी जर खडखडाट हे सगळं फुकट कसं देऊ शकतात. तेव्हा तुमच्या माहिती करता सांगायचं की 233 किंवा इंडिया आघाडीला एकूण, आता काँग्रेसला तर 99 सीट आले, पण इंडिया आघाडीला 233 जागा मिळाल्या आणि मोदीजींच्या भारतीय जनता पार्टीच्या जरी जागा कमी झाल्या असतील पण एनडीएच्या 294 जागा आल्या, मोदी पंतप्रधान झाले. थोडाफार जर अजून 38 जागा जर या इंडिया आघाडीला जर अजून मिळाल्या असत्या तर इंडिया आघाडी कदाचित सरकारमध्ये आली असती आणि मोदींचं सरकार आलं नसतं. पण केवळ 38-39 जागांचा या फरकाने मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आणि इंडिया आघाडीचं म्हणजे इंडिया आघाडीचं सरकार लोकांनी येऊ दिलं नाही. हे विवेकशील लोक आहे.
यांना माहिती आहे, हे कदाचित या सगळ्या राजकीय विश्लेषक असतील, पुढारी असतील, खासदार असतील, अजून दोन दुनियाभरच्या हार्वर्डमध्ये दुनियादारीला विदेशात शिकून आले असतील, यांच्या इतके हुशार नाही येते, पण त्यांना कळतंय की मोदींच्या हातात देश किती सुरक्षित आहे. 10 वर्ष मनमोहन सिंगांचं सरकार होतं, अर्थव्यवस्था पार त्याचं वाटोळं झालं होतं आणि या 10 वर्षात मोदींनी अर्थव्यवस्था कुठं नेऊन ठेवली. तेव्हा आपल्याला राहुल गांधींच्या किंवा काँग्रेसच्या हातात परत सरकार देऊन देशाचं वाटोळं करायचंय का? की देश जे काही मोदींचं स्वप्न आहे की 2047 पर्यंत विकसित करायचं आहे, हे विवेकशील लोक, ज्यांना विवेक आहे, ज्यांना कळतंय देशाचं इंजिन जर आपल्याला खराब करायचं नसेल तर मोदी पंतप्रधान असणं किती गरजेचं आहे, हे लोकांनी दाखवून दिलं. शिवाय काँग्रेसच्या जागा वाढल्या, पण त्या 99 100च्या आत आणि मोदींचा पण आकडा कमी झाला. पण देशातल्या चांगल्या लोकांचं असं म्हणणं आहे, ठीक आहे, सत्ताधारी सुद्धा खूप अहंकारी नको आणि विरोधक सुद्धा खूप खाली नको, म्हणजे त्यांची क्षमता थोडी वाढली, यांची कमी केली, पण पंतप्रधान लोकांना मोदीच पाहिजे, कारण देश सुरक्षित हातात आहे. हे लोकांना हे जे काही 233-34चा आकडा इंडी आघाडीचा वरती जाऊ दिला नाही, हे 272 आणि 233 मधला जो गॅप आहे, या लोकांनी देशाचं जो काही पंतप्रधान नरेंद्र मोदी असायला पाहिजे हे यांनी ठरवले आणि त्यांनी देश वाचवलाय. नाहीतर हे काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर असलेले हे भ्रष्टाचारी दल यांना देश लुटायचा होता आणि तेच लोकांनी यांना यांच्या हातामध्ये, चोरांच्या हातात देश दिला नाही, सुरक्षित हातात दिला, हे यातून स्पष्ट होते. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.